अयो, हॅलो हॅलो, स्वागतम सुस्वागतम. नमस्कार साहेब मॅम, नमस्कार सर, नमस्कार. <laughs> मला बघून घाबरू नका, कारण आज मी बिझनेसमॅन नाहीये. मी परत माझ्या लायकीवरती आलोय. आज मी इथे खास महिलांना आत्मसंरक्षणाचे काही धडे देणार आहेत. वाढत चाललेले महिलांवरचे अत्याचार. का विशाखाताई, वाक्य चुकलं ना माझं? महिलांवरचे वाढत चाललेले अत्याचार असं मला म्हणायचं होतं. हा, त्या अत्याचाराविरुद्ध आत्मसंरक्षण करणे ही काळाची खूप गरज आहे. त्यामुळे मी काही क्लासेस ओपन केलेले आहेत. आता रसिका येईल, लगेच मी रसिकांसमोर प्रात्यक्षिक देणार आहे. हे काय केलं?
काय नाही, ते चुकून पडलं.
चुकून पडायला ते काय आपलं स्किट आहे?
हा नाही म्हणजे काय काय नाही, ते माझा हात लागला आणि असं पडलं सर ते.
एक मिनिट, कोण आहेस तू आणि इथे काय करतेस?
सॉरी. गौरव मोरे.
येस, मीच तो चॉकलेट बॉय, तरुणांच्या हृदयाची धडकन. Thank you.
Sir,
Gaurav More from Powai filter Pada. टाना ना ना.
तरुणांच्या गळ्यातली धडकन सर तुम्ही. भारीच म्हणजे एक भारी वाटलं भेटून सर तुम्हाला. तर ही रसिकाने चिठ्ठी दिली आहे, ती आजारी आहे तर तिने मला पाठवले सर.
ओ my God यार, ओ my God, कधीतरी माझं स्किट नाजूक होऊ द्या ना यार.
काय झालं सर?
नेहमी नेहमी या दणकट माणसाबरोबर मी स्किट करायचं.
सर
ओके ओके, ठीक आहे, हरकत नाही हरकत नाही. तर आता इथे जमलेलं आहे आपल्या. बरं तुम्हाला सांगा, तुम्हाला रसिकाने सगळं सांगितलंय ना?
सर हो, रसिकाने सगळं सांगितलंय. म्हणजे मी अशी घाबरायचं कसं, कशी ऍक्टिंग करायची सगळं शिकवलंय मला रसिकाने.
हम्म. तू रसिकाकडून ऍक्टिंग शिकून आलीस?
हो सर.
अरे बाप, मरतात काय प्रेक्षक आता?
हो सर. अहो ऍक्टिंग म्हणजे तुम्ही काय सांगणार मग मी काय करायचं हे सगळं शिकवलंय रसिकाने मला.
हा, हे सगळं शिकवलं ना? Okay Okay, तर आता आपण सुरू करूया.
yes. हा हा
तुम्ही जरा इथे उभे राहा, तुम्हाला सांगतो स्वतःचं संरक्षण कसं करायचं.
हा हा ओके.
आता तो व्यक्ती तुमच्याकडे बघतोय, ओके, तुमच्याकडे इशारा देतोय, इशारा करतोय, तुमच्या मागणं तो असं चालत आला आला आला, लगेच असा असा हात पकडायचा आणि तो मुरगाळायचा, कळलं?
हा हा हा
पायात पाय अडकवायचा, कळलं ना?
हा.
आणि त्याला असं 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 म्हणजे आमच्यात पडतात.
काय सर? हा
आमच्यात पडतात, तुम्ही नाही पडत.
सर तुम्हीच पडलात सर.
असं प- हा, असं तुम्ही पडायचं, जरा जोर लावा ना.
सर त्यापेक्षा मी करून दाखवू का सर?
काय तुम्हाला येते पाडायला?
हो सर, मला रसिकाने शिकवलंय पाडायला सर.
काय स्किट पाडायला?
नाही स्किट नाही सर, असं रस्त्यावर पडायला शिकवलंय सर.
मग हा तुम्हाला?
हा मी करून दाखवू सर?
ठीक आहे, चला, तुमची एवढी इच्छा आहे तर आपण करूया ना.
हा हा सर, तुम्ही शिटी वाजवा सर.
ठीक आहे, हा शिट्टी असतो.
हा
क्या रे कैसी है? आ हास्य जत्रेमध्ये डायरेक्ट फेकलं बाहेर.
इथं आहे सर.
अरे हाय का, मला वाटलं सरांनी फेकलं काय.
सर कसं वाटलं
हा कसं वाटलं? असं नाही करायचं रे, असं नाही करायचं, हे चुकीचं आहे.
काय?
तुम्ही तुमचं लॉजिक नका वापरू. ह्याचा रावडी रातोडा आहे ना, आपल्या घरी वापरा, कळलं ना?
सॉरी सर, ते मला रागावर कंट्रोल नाही झालं ना म्हणून फेकलं गेलं सर.
फेकलं काय फेकलं? केळीची साल आहे मी खाल्लं आणि फेकलं.
नाही सर, ते नाही सर, ते हातात जे पटकन येईल ते धरायचं आणि मारायचं, माझं लॉजिक आहे सर.
हं? केस काय ओढतो डायरेक्ट माझे? अरे पण प्रत्येक गुंडाला माझ्या ते केस असेल असं आहे का?
नाही.
समजा उद्या Sameer Choughule नावाचा गुंडा आला तर काय करणार? हसू नका.
समीर चौगुले गुंड.
हा
अहो घरी बायकोला धक्का लागला तर चार चार वेळा सॉरी बोलतो. सॉक्स घालताना सॉक्सला पाय लागला तर सॉक्सच्या पाया पडतो.
हे बघा, असं करू नका, तुम्ही तुमचं लॉजिक वापरू नका, कळलं ना?
नाही नाही.
हा चला, आता आपण काही अ, वेगळे अ, शिकणार आहोत.
हा
आपल्या बॉडीमध्ये असे काही विशिष्ट पार्ट असतात जिथे फटका लागला की माणूस बेशुद्ध पडतो.
हा ओके.
ओके, हे मी जुडो कराटेमध्ये शिकलोय.
हा हा
थोडं पुढे ये, समोर उभी राहा. ओके, आता इथे मानेच्या आणि पाठीच्या मध्ये मान आहे ना?
हा हा आहे आहे बघा मान आहे सर.
ओके. नाही नाही, माझ्यावरती मान हानीचा दावा नको म्हणून विचारलं.
अरे क्या बात आहे सर, जमलंय सर तुम्हाला मानहानी सर.
ओके ओके ओके,
सर
बेशुद्ध पडायचं आहे.
सर गुदगुले होतात मला इथे. सॉरी सर, गुदगुले होतात मला इथे. सॉरी नाही, पण मला इथे हात लावल्यावर गुदगुले होतात
अरे बेशुद्ध पडायचं आहे. हो काय, ठीक आहे, तुम्हाला कळलं ना? आता हा पोर्शन,
सर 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 पण इथे दाबल्यावर काय होतं?
अरे असे वेगवेगळे भाग आहेत आपल्या बॉडीमध्ये. आता डोकं झालं, कान झालं, इथं झालं, आता बोटांचं काय नाही होऊ शकत यार.
हा सर, मग बोटन दाखवा सर.
अरे काय, अरे काय नाही, अरे बोटांचं काय, तू येड्या का झाडे?
तुम्हीच बोलत नाही इथे दाबल्यावर काहीच नाही होत.
अरे इकडचा मी मेन आहे, मी सांगेल तेवढंच ऐक ना.
हो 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 सर, ओके सर.
पाचशे रुपये पडल्यावरती आलीस ना, मग तसं ऐक ना, मी सांगतोय तसं. हा आता हे हे झालं, दोन पोर्शन शिकलत ना, तुझ्यासाठी संपले ते.
हा हा नाही तू वेगळं.
आता महत्वाचं पोर्शन आहे, मंगळसूत्र आणि पर्स चोरांपासून कसं सावध राहायचं.
हा येस सर. हा ओके ओके ओके.
ओके, मंगळसूत्र घाला प्लीज. हा आता मी बाईकवर नाही येणार, हं?
हा
आणि तुमचं मंगळसूत्र मी चोरणार, त्याला तुम्ही विरोध करायचा आहे.
ओके सर.
ओके?
हा ओके सर. हा Okay ready.
हा. <laughs>
वा वा.
का हसताय?
नाही, मला वाटलं कॉम्पिटिशन लागली सर. सॉरी.
कॉम्पिटिशन लागले. माझी बाईक आहे ती.
नाही, sorry. Okay okay sir, ready ready.
Ready ready.
हां
तू इथे उभी राहणार आणि मी येणार, बाईक वरणार आणि मंगळसूत्र चोरणार. ओके?
सर, समजा माणूस आपल्या जवळ आला आणि आपल्याकडे मिरचीची पूड असेल तर अशी डोळ्यात टाकायची का सर?
अरे बाप रे बाप, अरे अरे गेलो मेला.
हो sir, sir sorry sir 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 आता काय करू मी सर? सर सर काय करू मी?
तू घरी जा, तू घरी जा.
घरी जाऊ सर? काय करू सांगा ना सर.
अगं तू येडे का येडी झाडे, हे का डोळ्यात टाकलं माझ्या?
सर मला वाटली ती खोटी मिरचीची पूड आहे सर.
अरे ती खोटी मिरची होती, खरी मिरचीची पावडर होती. डेमो द्यायचा होता, डेमो.
सर मला वाटलं खोटी मिरचीची पूड आहे सर ती.
अरे बाप, कोणीतरी पाणी द्या रे, पाणी द्या, पाणी द्या रे.
पाणी. Okay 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 sir, okay.
अरे, अरे, पाणी नाही ना. अरे बाप.
Sir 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 सांगा ना सर, काय करू सर? सर सर
तू गावी जा, तू गावी जा,
सर सर मी इथे आहे, सर सर सर.
तू निघ.
अहो सर मी इथे आहे, सर.
अरे मग निघ.
सर सर मी इथे आहे.
Oh my God, Jasprit Bumrah, take the new ball, show ball, white Bumrah, निघ.
सर इकडे, सर इकडे मी.
अरे तसा.
सर सर इकडे बघा ना सर.